चाललं फिरायला केदारनाथला. Happy journey. आता आईसा आणि पण चालले उज्जैनला.
Bye bye.
फिरायला चालला मॅडम. कुठे चालले ग?
उज्जैन.
उज्जैन. एकटीच चालले?
एकटीच चालले, जायच खायला हो, किती घेऊन चालले?
एकटीच चालले तर आवरा खायला घेऊन चालले. चालली उज्जैनला आता.
Bye bye.
Happy journey.
Thank you. आई पण आहेत माझ्यासोबत. आणि बघ आम्ही चाललो होता या मला सोराला येतात आणि पुढे गेल्यावर बघू आता प्रवास कसा होता आपला. बघा एवढे जण आहेत, अजून अजून जमा होतात.
नीलवाले नीलवाले नीलम.
जा ना. ते मला सोराला आले ना, केदारनाथचे मला सोराला आले. बाई पण आले रे. कुठे आहे तुमचा पोऱ्या? तिकडे.
सर्वोदय महिला मंडळ चाललेले आहे उज्जैनला. यांना सर्वांना हॅपी जर्नी. अजून येणार आहेत बायका बा.
बस येता येता आई पाणी पिऊन घेता ना, अजून बसचं का पत्त्या नाही. हा. जस्ट निघालो आता आम्ही आणि आता उज्जैनला डायरेक्ट गेलो. आता कसं काय प्रवास होतो तो आम्ही तुम्हाला दाखवतो. आताच डिझेल बिझेल भरलाय आणि आता आम्ही निघलो डायरेक्ट कुठं? उज्जैन. आता बघू पुढचा प्रवास कसा काय होतं. आणि सगळीच जण आहेत. समुद्र बघा केवढा मोठा. आणि याला आले आता कंटाला, भूक लागले ना रे तुला. आता एक खायला देतो मस्त पैकी, जे खायला घे जा जा पटकन. खाय पोचत पण ना तर लगेच खायची सुरुवात ना, लगेच भूक लागली ना तुला. आता आम्ही नाश्ता करायला उतरलो आणि 2 तास झालं फक्त आता बसमध्ये बसल्यावर तरी अवतारा बघा आमची कशी झाल्या.
नाश्ता करायला
मग आता इथं मस्त पैकी हॉटेल रेस्टॉरंट आहे, आता मस्त चहा बी पिताव, नंतर बघू. आम्ही चहा मागवले. आई चहा कितीला आहे?
37 रुपीज.
37 रुपीजला एक चहा आहे, म्हणून आम्ही दोघी घेतले आणि आईला पण आम्ही देणार आहेत. बरोबर ना? 3 कप. हा आलेला आहे आणि चहा पिऊन घेतो. एवढं मोठं हॉटेल आहे. चहा पिले आणि बडीशोप घेते. याच्यान घे ना, यान पाटी घे. <laughs> बडीशोप.
ए बघ, ए बघ, ए बघ, शेवग्या शेवग्या आई शौविकाला आल्यान. 8:15 आणि आम्ही इथे घाटनदेवी मंदिरात जेवायला बसलो. गळशी आज डबे आणलेले आणि सगळी इथे जेवायला बसल्यान आणि ते जेवून घेतो आणि नंतर डायरेक्ट गुड नाईट. बघा, इथे पाऊस पडतोय. वाजले 9:15 आणि याला थंडी बसलेल्या जागी आहे. बघा, पाऊस पडतोय. बघा, आता 4:30 वाजलेत आणि इथे ही सगळी मध्य प्रदेशची बॉर्डर आहे आणि इथे गाडी रिचेकिंगला थांबल्यात. चहाला झुमरी लागले आणि हे पण चहा पिताना पाच चार चहा हे करत. आता झोप तर जाम येतं, पण आता पोचू थोड्याच वेळात. आता बघू नाश्ता वगैरे कसं काय आहे. आणि बाकीच्या अजून सगळी झोपल्यात. आता जामच झोपायला, रात्रभर काही झोप आली नाही, आता झोप येतं. आणि आता इथलं व्ह्यू दाखवते मी तुम्हाला. मध्य प्रदेश आहे, पाहू शकता. इंदोरला आहेत आम्ही आणि इथं बघा, आई एकवीर नावाचं सकाळ दर्शन झालेलं आहे आणि इथं हॉटेल मा वैष्णोदेवीमध्ये थांबलो. आता बघू काय काय खायचे प्यायचे, खाणार तर ना. इकडं बघ, अवतार बघ आमचे सकाळच कसे झालेले आहेत. आणि झोप तर झालीच नाही, का अंग बिंग दुखतंय काय समजतच ना. आता बघू.
जय महाकाल,
जय महाकाल. झोपली वाटतं सगळी. वाजले 10:30 आणि आत्ताच पोचलो. तर सगळी इथं आहेत आणि पूर्ण उज्जैन आहे. आता आंघोळ वगैरे झाले, दर्शन घेऊ. तर हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आत्ताच मी फ्रेश वगैरे झाले आणि आजचा आमचा दुसरा दिवस आहे. तर आत्ता आम्ही चाललो उज्जैन, म्हणजे उज्जैनमध्येच आहोत. तर आता त्याच्यानंतर आम्ही प्रवास करणार आहेत रिक्षामध्ये. नंतर रिक्षामधून बघू कुठे कुठे काय नेणार आहेत, काय कसं काय ते चार्जेस वगैरे घेणार आहेत. आणि आमचं सगळं झालेलं आहे आता. आता बघू आता दर्शन कसं होतं. आता महाकालची इच्छा. आणि इथं आलो तर जाम भारी वाटतंय, म्हणजे एकदम मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. अजून तर दर्शन घेतलं पण नाही तरी पण भारी वाटतं. आता दर्शन झाल्यावर तर जामच भारी वाटतं. बघू आता पुढे कसं काय. इथे आम्ही या धर्मशाळेमध्ये आहोत.
आणि इथला व्ह्यू आहे उज्जैन प्रकारे धर्मशाळा आणि ते जेवायला बनवतात. आणि आता आम्ही भटकायला लागले, आता बघून पहिले सगळं बघून येतो, नंतर परत त्यांच्या पाठी जाऊ. ते जेवायला बसल्या सगळी. धर्मशाला आहे इथं, मस्त जेवायला बनवलेलं आहे इथं ताजा मस्त गरम गरम आणि इकडे जेवायला बसल्या लगेच. आता आम्ही चाललो दर्शनाला. 12 ठिकाण दाखवणार आहेत आम्हाला. आणि इथं आम्ही सर्वजण आहेत, 12 जण आहेत, 12 जणांना 12 दर्शन. आणि दुसरा एक त्यांच्या तिकडं रिक्षा आहे आणि इथं आम्ही सगळे बसलो. आता पुढे आमचा प्रवास कसा होतो ते आम्ही तुम्हाला दाखवतो. आमच्याशी कनेक्ट अशी सगळी एवढी जण बसवल्यान. आणि आता आम्ही चाललो दर्शनाला. यांची इथे एक बस आहे, रिक्षा आहे आणि एक पुढे एक मागे आहे. आणि असे आम्ही सगळे निघालो होता फिरा. पहिलं दर्शन या गुफेमध्ये आहेत. आम्ही सगळी एक रिक्षा बसलेलो. आता आमचं गुफामध्ये दर्शन कसं होतं बघू. आणि फर्स्ट टाइम आले होतं माहित ना फोटो वगैरे अलाउड आहेत का नाही. आता बघू कसं काय होतं ते. नव्यान फोटो नाही, गुफा आहे पण इथं फोटो काढायला अलाउड नाही, तरी जेवढं जमत तेवढं दाखवतं. बघू कसं काय. बघू शकता अशी गुफा आहे, पाहू शकता. त्या गुफामध्ये गेलेलो, फोटो तर अलाउड नाहीत. एक काका गुफामध्ये गेलं नाही, भीती वाटली ना. <laughs> आम्ही जाऊन आलो, दमलो आम्ही जाम. आमचं गुफाचं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता आम्ही गुफा वगैरे बघितली आणि इथे दर्शन घेऊन जरा बसलो. आता पुढचा प्रवास बघू आमचा कसा होतो. नाही हो, कसा वाटला गुफा?
मस्त.
तुम्हाला कसा वाटला? गोमातेला चारा द्यायला तिथे गोशाळा आहे म्हणजे अशी. तर आता बघू गोमातेला आम्ही इथे चारा देतो सगळा. हे पाहू शकता किती गाय आहे तिथे. बाबा बाबा असं मला भीती वाटतं. इकडे बघा किती आहेत. गोशाला इथे मस्त पैकी. रस प्यायला घेतला आम्ही सगळ्यांनी, घेतला उसाचा रस प्यायला. दर्शन पण झालेलं आहे आमचा गडकालिका मातेचा. आणि आताच आम्हाला कंटाळा आला, लाईन असताना त्याच्यामुळं. लोकेशन आहे गणपती बाप्पाचं मंदिर आहे इथे. तर आता आम्ही उतरलो काल भैरवला. आता नाही वेगवेगळी घ्यायला लागतं. काल भैरवला उतरलो, तिथं दारू चढवायचे असतं. काल भैरव पाहिजे. पावसाचं वातावरण झालेलं आहे, बघू आता. आई दारू घ्याल ना? आणि मस्तपैकी आता दारू घेतल्या. ए पकड घे.
आता मस्त हे घेतले. अशा प्रकारे आता हे घेतलेलं आहे सर्व आणि आता चाललो मंदिरात. रियांश, हे बघ काय दारू. गर्दी बघा किती आहे. 2 तास तरी जातील आमच्या लाईनीला.
बघून द्या, आपण कशाला येऊ परत ना दा.
हा ना, अजून तिथं मंदिर आहे ना, गर्दी पाहू शकता तुम्ही. तिकडं पुरं पण गर्दी, मागं पण गर्दी आहे. 2 तास गेलं आमच्या लाईनीला. काय माहित केव्हा दर्शन होईल. दर्शन होईल का? बघू आता कसं होतं दर्शन आणि बघू पुढे कसं प्रवास होतो तो. फायनली आलो. आता थोड्याच वेळात दर्शन होईल आमचा आणि गर्दी पाहू शकता. आणि फायनली 2 तासानंतर आम्ही आलो. आता आतमध्ये बघू कसं काय होतंय. आणि पाहू शकता आतमध्ये असं आहे सर्व. बघ, अशा प्रकारे कालभैरवांचं दर्शन झालेलं आहे. आणि काय आम्हाला दर्शन काय नीट दिलं नाही, नुसती ढकला ढकल केली. आई, 2 तास आपण लाईनीला राहिलो, पण किती दर्शन झालं भारी, एकदम भारी झालं.
हो ना, मस्त एकदम.
एवढा मोठा पापड आणले. आई, किती रुपयाला?
10 रुपये, 10 रुपये.
10 रुपये. 10 रुपयाला पापड घेतले.
मस्त आहे, बघ खाऊन.
मस्त आहे का? चांगलं आहे. हो के ना?
मस्त, एकदम मस्त.
हा, चला, इथे वेट करताना आमचा.
लय भारी लागते करा असं. जरा दुसरे कुठं मिळला का खाऊ. हो का?
खाऊ. आता आलो 5व्या मंदिरात.
ह्याच्या का घालू.
आता हे पण घाट आहे, सिद्धिवट काहीतरी. आता बघू, याचं पण दर्शन घेऊ आणि पुढे प्रवास करू. हे बघा काय आहे, नागाली नागिन.
मी मध्येच फोन करतो.
इथे हा दर्शन घेतलेला आहे. आता इथे मस्तपैकी आणि इकडं एक मिनिट, आणि इकडे पूर्ण नदी आहे आणि तिकडं अजून एक मंदिर आहे, तर बघू आपण. मंगलनाथ मंदिर आहे. 6वा आहे ना का आपला? हा, 6वा दर्शन आहे. बघू आता पुढे. ते पूर्ण मंदिर आहे, अजून वरती आहे पूर्ण.
अभिषेक.
हा, इथे शांती अभिषेक असतो वरती. बघू आता. काही नाही म्हणून का आम्ही दर्शन घेत नाही, इथूनच पाया पडतो. गणपती बाप्पा.
मोरया.
हा, चला, चहा प्यायला थांबलो आम्ही. चहा पिऊन घेतो आणि पुढचा प्रवास आम्ही कंटिन्यू करतो.
काय करता, आणलं चांगल्या द्यायचं पैसे तुझे.
बस ठिकाण जवळ जवळ आहे, 5-5 मिनिटावर लगेच लगेच उतरायला लागतं, पण बरं वाटतं. पण कंटाळा आला मला जाम आता. कॅपॅसिटी लो झाले, 2 तास लाईनीला उभा राहिलो त्याच्यामुळं. आता बघू, इथं महर्षी आश्रम काहीतरी आहे, तिथं दर्शन घेऊ आणि जाऊ महाकालला. प्रकारे इथे हा आश्रम आहे. आता बघू इथे हे हे कृष्णाची पाठशाला आहे, जिथे कृष्ण, सुदामा आणि बलराम दाऊंनी जिथे पाठशाला म्हणजे आपले शिक्षण पूर्ण केलेला. तर फोटो अलाउड नाही आहेत म्हणून का व्हिडिओ शूट केले नाही. आता पुढे इथं आश्रम आहे, बघूया आपण.
3 दिन घी में रख के एकादशी तोड़ना।
अरे झाकले. चल, पूर्ण कृष्णाची माहिती दिलेली आहे. हे बघा, ही संपूर्ण मस्त वाटतंय. वेन जायचे का? व्यान जायचे. पाहू शकता किती सुंदर आहेत मस्तपैकी कृष्णाच्या आठवणी. जामच झाले. मस्त तयारी बियारी केला तेव्हा जरा फ्रेश वाटला, कारण की आता झालो नशीब महाकालला भेटायला. सकाळपासून वाट बघताव. आणि तो तिकडं मंदिर आहे. आता पहिले इकडे कुठला तरी घाट आहे, तो बघून येतो आणि नंतर बाकी काय आहे ते बघू. आरती भेटायला पाहिजे म्हणून लवकर लवकर करतो. बघू आता महाकालची इच्छा. आता इथे उज्जैनला महाकालच्या इकडे आलो, नंतर इथे यायचे बघू. लावायला घेतलं आणि मी पण लावणार आहे, बघू आता. जय महाकाल. आणि अशा प्रकारे आम्ही टिकले लावून घेतले आणि आता हे पण लावताय. इकडे बघ सरळ असं बघा, अशा प्रकारे टिकले लावले. पाहू शकता सीन एकच नंबर आहे. पाहू शकता आता आरती चालू आहे.
आज सोमवार आहे आणि माझी इच्छा होती की आरती आज भेटावी आणि आई आपल्याला आरती भेटली ना, खरंच साक्षात आहेत आणि आरती पण भेटलेली आहे. आता बघू आता दर्शन पण कसं होतं, भारीच होईल आता, एवढं तर भारी झालेलं आहे. आणि याच्या पुढे आता तुम्ही कंटिन्यू राहा आणि खूप भारी वाटते आता, एकदमच म्हणजे मन हलका प्रसन्न झालेलं आहे. आता चाललो वरती, या सीड्या आहेत, या सीड्यांवरती चाललो आणि जामच पब्लिक आहे, पाहू शकता किती आहे, जामच गर्दी आहे. आणि वरती पण आता दर्शनाचं काय माहित नाही आणि आमची सगळ्यांची कमी झालेली आहे, आवाज काय येत असेल माहित नाहीये. फिरत फिरत पोचू आम्ही परत. बाबा जामच रांगा आहेत अजून, बघू अजून एवढी गर्दी आहे बघा. बाबा बाबा इकडे दाखच फुल. ओंकारेश्वर मंदिर आहे हा, पाहू शकता रात्रीचा व्ह्यू. आणि वाजलेत बघा किती, 8:30 वाजलेत आणि व्ह्यू मस्त आहे की आहे. हे बघा अशा प्रकारे इथे सर्व आहेत. I think आम्ही उद्या सकाळीच परत येऊ. आणि इथं खूप सारे अजून म्हणजे बघासारखं जामच आहे इथं.
दर्शन वगैरे सगळं झालंय, मोबाईलला चार्जिंग आता खपणार आहे. पण इथे सगळ्यांची आमची चुकामुक झालती, कोण काय भेटत नव्हतं. आता आम्ही इथं मार्केटला फिरताव, शेवटीला ड्रायव्हर आला आम्हाला न्यायला. आमची सगळ्यांची चुकामुक झाले. आईचा तिकडे मागं आहे आणि आम्ही इकडे पुढे आहे. काहीच समजत नाही काय करायचं. बघू आता कसं काय होतं.